सर्वप्रथम मानाचा जय आदिवासी. तर भावानो, खूप दिवस झाले तुमची वहिनी बोलते चला देवीला जाऊ, देवीला जाऊ. तर फायनली आज आम्ही निघालोच. चला निघायच्या आधी म्हणलं भगवान एकलव्य यांचा आशीर्वाद घ्यावा. मग बाहेर पा, ते आपली ब्लॅक बीबी उभी आहे, वाट बघत आहे आपली. पिल्याला तर लयच घाई झाली बाबा. तो कवाच म्हणतो पप्पा चला, पप्पा चला. त्याला बोललो जा मम्मीला बोलून आण. पा कसा उड्या मारत मारतच गेलाय बोलवायला. तुमची वहिनी पण आली आवरून, आता आम्ही पण निघतो. शॉर्टकट रस्त्याने जावं म्हणलं तर रस्ता पा कसा आहे. डांबरीने चांगलं लांबून पडत होता म्हणून शॉर्टकट रस्त्याने चाललोय. पण रस्ता पण लय डेंजर झालाय पावसाने, सगळे दगड चोर आलेत. कसा बसा तो रस्ता पार करून वर आलो. वर आल्यावर म्हणलं तुम्हाला थोडं वरचं पण वातावरण दाखवा. पहा कसं आहे वातावरण वरचं, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थोडं म्हणलं आमच्यावर पण कॅमेरा फिरवावा. पिल्या तर लयच खुश झालाय. अरे बापरे, पुढं गेलो तर फुल भयानक जंगल होतं आणि त्या जंगलातूनच रस्ता होता. तर जंगल पहा कसं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला जंगल पण दाखवतो कसलं दाट जंगल होतं. कसं आहे रस्ता, झाडा झाडातून रस्ता आहे, चौकून जा दाट झाड आहे. शेवटी जंगलातून बाहेर पडलो आणि डांबरी रस्ता लागलाय. आता इथून काही एक दोन किलोमीटर तर आपली सटवाई राहिलेली आहे. सटवाईच्या दर्शनाला चाललोय ना. हे पहा जवळजवळ आलोय आम्ही आता. तो समोर डोंगर दिसतो का, त्या डोंगरावर मंदिर आहे. आता ते डोंगर चढून जायचंय वर. आलोय जवळजवळ.
शेवटी आलोच इथं. आपली ब्लॅक बीबी लावली. हे वाडाचं झाड पा किवडं मोठं आहे. लय जुनं वाडाचं झाड आहे बरं काय. वाडाच्या झाडाखाली आपली ब्लॅक बीबी लावली. ती समोर पिल्या आणि तुमची वहिनी उभी आहे. हे डोंगरवर चढून जायचं रे भाऊ, कसलं डोंगर आहे हा. वातावरण बघा, वातावरण कसलं आहे इथं, इतकं भारी वातावरण आहे ना. हे डोंगरवर चढून गेल्यावर तू वरचं वातावरण दाखवतो, याच्यापेक्षा भारी तो वरचं वातावरण आहे. हा, आता तुम्ही विचार करीत असताना का पिलू का बरं तिकडं एवढा विचारात बघत आहे, तर तो विचारात नाही बघत आहे. तुमची वहिनी इथं आल्या आल्या पहिले वाड्याच्या सूर पारुंब्याला झोका खेळत आहे बघा. मग डोंगर चढायला चालू केलं. आपण तर डोंगर चढायला लय एक्सपर्ट आहे. मी थोडं वर आलो, हे पहा तुमची वहिनी अजून मागची. शेवटी वर आलोच. वर आल्यावर डोंगरावर बघा काय भारी वातावरण आहे. तुम्हाला निवांत सगळं वातावरण दाखवतो. हे बघा, हे मंदिर आहे. कसं आहे मंदिर, एवढ्या भारी वातावरणात एवढं भारी मंदिर. मंदिर छोटं आहे पण वातावरणात आणि डोंगरावर एक नंबर मंदिर वाटत आहे, एक नंबर. वातावरण तर बघून झालं, आता म्हणलं चला दर्शन करून घ्यावा. मग आम्ही चाललो दर्शन करायला. तुम्हाला आता मंदिराच्या आत पण दाखवतो. देवीचं दर्शन वगैरे झालं. चला म्हणलं आता बाहेरचं परत वातावरण बघायला जावा, थोडं फिरावा आणि तुम्हाला पण वातावरण दाखवावा कसं असतंय. तुम्ही पण या इकडं कधीतरी फिरायला. आणि अशा वातावरणात आल्यावर तर विषयच नाही ना, व्हिडिओ काढल्याशिवाय राहतो होय. आ मग सगळ्यात आधी पिल्याचा व्हिडिओ शूट केला.
आदिवासी जंगल रखवाला रे.
आदिकालची जंगल मा रह जयामो आदिवासी जंगल रखवाला रे.
डोंगर खाली उतरून जायचं म्हणलं तर सगळ्यात आधी तुमची वहिनी डोंगर उतरायला सुरुवात केली. त्या आम्हाला टाकून पण पुढं चालली आणि त्यात पाऊस पण चालू झालाय.
शेवटी दर्शन घेऊन आणि वातावरण बितावरण बघून आम्ही चाललो घराला. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आणि इन्स्टा I Dila follow नक्की करा. जय आदिवासी, जय जोहार.